सेतू कार्यालय बंद असल्यानं जिल्हा प्रशासनानं यंदाही महाशिबिरं घेऊन विद्यार्थ्यांना सुलभ पद्धतीनं दाखले उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे.
दहावी बारावीचे निकाल जाहीर होताच पुढील शैक्षणिक शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी पालकांना विविध शासकीय दाखल्यांची गरज असते. त्यात रहिवासी, उत्पन्न, जातीचा दाखला आदींचा समावेश आहे. गेल्या वर्षभरापासून सेतू सुविधा केंद्र बंद असल्यानं दाखले काढण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांची धावपळ होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासनानं महा ई सेवा केंद्राची तालुकानिहाय यादी जाहीर केली आहे. त्या केंद्रात जाऊन दाखल्यासाठी अर्ज करता येईल. यादी जाहीर केली तरी त्या केंद्रावर शासकीय शुल्कापेक्षा अधिक रक्कम घेण्यात येते का याची पडताळणी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत तपासणी पथकाची नियुक्ती करण्यात आलेली नाही. महा ई सेवा केंद्रात उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, जातीचे दाखले, नॉन क्रिमीलेयर, रेशन कार्डसह आवश्यक असलेल्या शासकीय कागदपत्रांसाठी अर्ज करता येईल. यासाठी 34 ते 150 रुपयांपर्यंत शुल्क आहे. मात्र अनेक महा ई सेवा केंद्रात विद्यार्थ्यांकडून अव्वाच्या सव्वा पैसे आकारले जाते. मागील वर्षी तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी सेतू बंद असल्यानं शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत नॉर्थकोट प्रशालेत 5 दिवस महाशिबीर घेऊन विद्यार्थ्यांना तात्काळ दाखले उपलब्ध करून दिले होते. यंदाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अशाच प्रकारे महाशिबीर घेऊन विद्यार्थ्यांना सुरळीत आणि वेळेवर दाखले उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. महा ई सेवा केंद्रातील लूट रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनानं महाशिबीर घेणं गरजेचं आहे, अन्यथा विद्यार्थ्यांची लूट होईलच एवढं मात्र नक्की.